तर उजनी धरणात बुडालेली बोट नदी पात्रात सापडल्याचं सध्या समजतंय. नदीपात्रात पस्तीस फूट खोल ही बोट सापडली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर उजनी धरणात ही बोट बुडालेली होती आणि आता ही बोट नदीपात्रात सापडल्याचं सध्या समजतंय. नदीपात्रात पस्तीस फूट खोल ही बोट सध्या सापडली आहे. तर नदीपात्रात पस्तीस फूट खोल ही बोट सापडल्याचं समजतंय आणि ही बोट उलटून आतापर्यंत सहा जण बेपत्ता सुद्धा आहेत. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संदीप सध्या आपल्यासोबत आहेत. तर संदीप, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आता ही बोट नदीपात्रात सापडल्याचं सध्या समजतंय, काय अधिकची माहिती आहे या संदर्भातली?
हा ना गौरी, सकाळपासून एनडीआरएफच्या जवानांनी इथं दोन युनिटमध्ये ते बोटीमधून शोधाशोध सुरू केली होती. त्यांना काही वेळापूर्वीच इथं उजनी धरण पात्रामध्ये नदीत पस्तीस फूट खोल ती पलटलेली बोट सापडली असून त्यामधील प्रवासी मात्र अजून सापडलेले नाहीत.
हम्म.
त्याचा शोध ते घेत असून सध्या ते काम सगळं युद्ध पातळीवर सुरू असल्याचं आपण पाहत आहोत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
गौरी,
नक्कीच संदीप. संदीप, आपण पाहतोय यामध्ये सहा जण अजूनही बेपत्ता आहेत, त्यांचा शोध नेमका कशा प्रकारे सुरू आहे?
ड्रायव्हर वगैरे ते घेऊन सगळ्या नदीपात्रामध्ये त्या परिसरामध्ये दोनशे ते तीनशे मीटर अंतरात फिरत असून जिथं ती बोट बुडालेली आहे त्याच्या परिसरामध्ये स्कुबा ड्रायव्हर वगैरे आज मध्यभागी सोडण्यात आलेले आहेत आणि ते नदीपात्रात पाण्यामध्ये त्यांचा शोध घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म. हो हो नक्कीच संदीप, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर बेपत्ता प्रवाशांचा अजूनही शोध सुरूच असल्याचं समजतंय. बोट सापडली आहे, मात्र अजूनही जे नागरिक आहेत त्यांचा शोध सुरू असल्याचं समजतंय.